प्राध्यापक अंबादास मोहिते यांची maharashtra शासनाने नुकतीच महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगावर समाजशास्त्रज्ञ म्हणून 3 वर्षाकरिता नियुक्ती केली आहे. प्राध्यापक अंबादास मोहिते विदर्भ युथ वेलफेअर सोसायटीचे संचालक, समाजकार्य महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून कार्यरत होते. आयोगावर नियुक्ती करण्यात आल्याने मोहिते यांचा अभिनंदन पेंढारी मित्र परिवारातर्फे भावपूर्ण सत्कार करण्यात आला. शाल, श्रीफळ, मोत्याची माला, गौरवपत्र, पुष्पगुच्छ देऊन त्यांना सत्कार करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांनी शुभेच्छा देऊन आपल्या प्रतिक्रिया स्पष्ट केल्या.
महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगावर अंबादास मोहिते यांची समाजशास्त्रज्ञ नियुक्तीबद्दल अभिनंदन पेंढारी मित्र परिवारातर्फे सत्कार संपन्न करण्यात आला. राज्यातील विविध विद्यापीठात प्राधिकरण समिती तथा शासनाच्या विविध समितीवर सदस्य म्हणून कार्यरत असलेले सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात भरीव कार्य करणारे उच्चविद्याविभूषित प्राध्यापक अंबादासजी मोहिते यांची maharashtra शासनाने नुकतीच महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगावर समाजशास्त्रज्ञ म्हणून 3 वर्षाकरिता नियुक्ती केली आहे. ते विदर्भ युथ फेअरवेल सोसायटी संचालित समाजकार्य महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून कार्यरत होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष बुलिदीन राठी, विद्यालय अध्यक्ष पुरुषोत्तम मुंधडा, तर प्रमुख अतिथी दिलीप हुंडीकर, कॅप्टन दिलीप ठाकरे, प्राध्यापक बाबूराव अंबोरे, जगदीश सायशी कमल, महेंद्र देशमुख यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रास्ताविकपर भाषणातून अभिनंदन पेंढारी यांनी अंबादासजी मोहिते यांच्या शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील कार्याचा आढावा घेऊन त्यांच्या अभ्यासपूर्ण व सर्वांगीण व्यक्तिमत्वाच्यामुळे व सक्षम कार्यशैलीमुळे ही जबाबदारी त्यांना प्राप्त झाली असे प्रतिपादन केले. अंबादासजी मोहिते त्यांच्या अभिनंदन पेंढारी व प्रमुख अतिथींनी शाल, श्रीफळ, मोत्यांची माला, गौरवपत्र, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी बाबूराव अंबोरे, दिलीप हुंडीकर, दिलीप ठाकरे, जगदीश सायशी कमल यांनी आपल्या भाषणातून मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे संचालन अभिनंदन पेंढारी यांनी, आभार गणेश भोरे यांनी मांडले. कार्यक्रमास मनीष पावडे, राधेश्याम यादव, अरुण बनारसे, किशोर देशमुख, आशा अघम, महेंद्र देशमुख, संजय शिरभाते उपस्थित होते.
आता वळूया पुढील बातमीकडे.